आज आपण बोलणार आहोत की व्यायामानंतर किती वेळाने बीपी चेक केलं पाहिजे आणि ते किती असलं पाहिजे. नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts YouTube चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत की व्यायामानंतर किती वेळाने बीपी चेक केलं पाहिजे आणि ते किती असलं पाहिजे. हा प्रश्न तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी आमच्या कमेंट्समध्ये विचारला होता की आम्ही जे व्यायामावरती videos बनवते, वॉकिंगवरती videos बनवते, तिथे विचारलेला होता. आणि काही पेशंट्स जे आमच्याबरोबर हेल्दी लाईफ प्रो कन्सल्टेशनच्या माध्यमातून आमच्याशी 1-to-1 consultation घेतात त्यांच्या मनात सुद्धा होता. सो या प्रश्नाबद्दल आपण जाणून घेणारच आहोत. तुम्ही जर का आत्तापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि खालती दिलेलं जे जॉईन बटन आहे तिथे क्लिक करून तुम्ही जॉईनसुद्धा होऊ शकता. सो मला तुम्ही सांगा की तुम्ही नियमितपणे तुमचं ब्लड प्रेशर जे आहे ते चेक करता का? ओके, म्हणजे तुम्हाला हायपरटेन्शन असेल तर I am sure की तुम्ही करत असाल किंवा तुम्हाला अंदाज असेल की तुमचं बीपी किती आहे. पण अदरवाईज जर का तुम्ही रेग्युलर एक्सरसाइज करताय, ॲक्टिव्हिटी फॉलो करताय, चालण्याचा व्यायाम झाला किंवा जिम झाला, एखादा स्पोर्ट्स झाला, हे जर का करत असाल तर तुम्ही तुमचं बीपी चेक करता की नाही आणि ते नियमितपणे किती असतं खालती कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. आता व्यायाम आणि बीपी ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, इंटरलिंक्ड आहेत, बरोबर? म्हणजे तुम्ही जर का तुम्हाला असं आढळलं असेल तुमच्या जनरल चेकअपमध्ये की तुमचं बीपी जे आहे ते थोडंसं जास्त आहे, ओके, म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं असेल की आता lifestyle मॉडिफिकेशन करणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी व्यायाम सुरू करा, तर तेव्हा त्या व्यायामाचा आपल्याला काय फायदा होतो आणि जर का ऑलरेडी आपल्याला हायपरटेन्शन असेल किंवा जरी नसेल तरी आपलं बीपी कसं फ्लक्च्युएट होतं ह्या दोन गोष्टी समजणं अत्यंत महत्त्वाचं आहे, राईट? सो जेव्हा आपण कुठलाही व्यायाम करतो किंवा जेव्हा आपण साधा चालण्याचा व्यायामच आपण घेऊ की आपण या चालण्याचा व्यायाम करतो तर चालताना हळूहळू आपला जसा स्पीड वाढतो किंवा जसं जसं अंतर आपण क्रॉस करत जातो तर आपलं बीपी जे आहे ते वाढायला लागतं. पण हे बीपी वाढल्यानंतर, व्यायाम झाल्यानंतर किती लवकर हे बीपी आपलं नॉर्मल होतं हे आपलं Health किती चांगलं आहे, आपण किती हेल्दी आहोत यावरती अवलंबून आहे. मी हा मुद्दा परत एकदा सांगते की आपण व्यायाम करतो, व्यायाम करायला सुरुवात केली, आपला व्यायाम पूर्ण झाला, 30 ते 40 मिनिटं व्यायाम करून झाला आणि व्यायाम करताना एका पीक पॉईंटला आपला बीपी हळूहळू वाढत जातो, ही नॉर्मल गोष्ट आहे, बरोबर? आणि हा व्यायाम झाल्यानंतर आपण कूल डाऊन केलं आणि शांतपणे बसलो तर याच्यानंतर व्यायाम झाल्यानंतर आपलं बीपी किती लवकर नॉर्मल होतं हे आपण किती हेल्दी आहोत यावरती अवलंबून आहे, राईट? सो तुम्हाला जर का तुमचं Health आणि तुमचं ओव्हरऑल आरोग्य तपासून बघायचं असेल तर फक्त वजन काट्याकडे लक्ष न देता किंवा रोज मी 10,000 पावलं चालतो ह्या गोष्टीकडे लक्ष न देता आपलं बीपी नियंत्रणात आहे की नाही हे सुद्धा नक्की पडताळून पहा, राईट? सो जर का तुमचा बीपी लवकर एक 10-15 मिनिटात, अर्ध्या तासात नॉर्मल होत असेल आणि ते खूप जास्त 120/80 पेक्षा जास्त वर जात नसेल तर तुम्ही हेल्दी आहात, तुमचं आरोग्य एकदम उत्तम आहे आणि तुम्हाला जास्त कसली चिंता करायची गरज नाही. अशाच प्रकारे तुम्ही तुमची जी हेल्थ जर्नी आहे ती चालू ठेवू शकता. सो मी आता म्हटलं तसं की आता आपण ज्यांना हायपरटेन्शन आहे किंवा व्यायाम करताना किंवा केल्यानंतर किती वेळाने आपण बीपी चेक केला पाहिजे ह्या प्रश्नाकडे हळूहळू वळूयात. तर नॉर्मल बीपीची रेंज काय आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 120/80 ही एक नॉर्मल रेंज आहे जिथे आपण म्हणतो की 120 आणि 80 ह्या रेंजमध्ये आपलं बीपी असलं पाहिजे. आता जेव्हा आपण एक्सरसाइज करतो तर जी सिस्टॉलिक बीपी आहे म्हणजे ज्याला आपण वरचं बीपी म्हणतो ते वाढतं. तर होतं काय की आपण जेव्हा व्यायाम करतो तर आपले मसल्स जे आहेत ते काम करायला लागतात, आपल्या हार्टला थोडंसं जास्त ताण पडतो कारण की त्या मसल्सपर्यंत त्याला ऑक्सिजन प्रोव्हाइड करायचा असतो. सो या ऑक्सिजन प्रोव्हाइड करायच्या कामामध्ये जे मसल्सचं कॉन्ट्रॅक्शन होत असतं त्याच्यामध्ये सिस्टॉलिक बीपी जी आहे म्हणजे वरचं ज्याला आपण म्हणतो बीपी ते वाढू शकतं, पण सिग्निफिकंटली जे डायस्टॉलिक बीपी आहे ते खूप जास्त वाढलं नाही पाहिजे. ओके, सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहिलं असेल तर स्ट्रेस टेस्टमध्ये सुद्धा चेक केल्या जातात. पण तेव्हा स्ट्रेस टेस्ट कशी आहे की ते कंट्रोल्ड एन्व्हायरमेंटमध्ये आणि त्याचं कम्प्लिटली एक वेगळंच पर्पज असतो, बरोबर. सो आता मी त्याच्याबद्दल नाही बोलणार, आत्ता आपण परत व्यायामाबद्दलच बोलू, पण एक जनरल तुमच्या मनात शंका येईल म्हणून मी इथे हे नमूद केलं, राईट. सो जे सिस्टॉलिक बीपी आहे ते आपलं जर का 120 140च्या दरम्यान असेल तर ठीक आहे, पण एक्सरसाइज झाल्यानंतर साधारण 1.5 ते 2 तासानंतर तुम्ही तुमचं बीपी चेक केलं आणि ते जर का 140 आणि 90 असेल, ओके, किंवा डायस्टॉलिक 140 ते 90च्या रेंजमध्ये असेल आणि जर का डायस्टॉलिक बीपी जे आहे तुमचं ते जर का 90 ते 60च्या रेंजमध्ये असेल तर तुमचं बीपी नॉर्मल आहे आणि तुम्ही साधारण 1.5 ते 2 तासानंतर व्यायामानंतर तुमचं बीपी जे आहे ते चेक करू शकता. आता तुम्ही म्हणाल की दिव्या, जेव्हा आम्ही डॉक्टरांकडे जातो बीपी चेक करायला, आम्ही चालत जातो, कधी शिड्या चढून जातो, तरीसुद्धा डॉक्टर तुम्हाला सांगतात ना की एक 10 मिनटं बसा. सो 10 ते 15 मिनटं बसल्यानंतर सुद्धा आपल्याला लक्षात येतं की नक्की बीपी किती आहे ते, राईट. सो जर का हायपरटेन्शन असेल तुम्हाला, तुम्ही हायपरटेन्शनची ट्रीटमेंट घेताय किंवा आता नुकतंच लक्षात आलं आणि डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलं आहे की lifestyle मॉडिफिकेशनसाठी रोज व्यायाम करायला सुरुवात करा, तर हा व्यायाम करायला सुरुवात केल्यानंतर तुम्ही व्यायामाच्या नंतर साधारण 2 तासानंतर तुमचा बीपी चेक करू शकता. तुमच्याकडे त्याचा एक ग्राफ तुम्ही बनवू शकता किंवा एक टेबल बनवू शकता की आठवड्यातले 7 दिवस व्यायामानंतर तुमचं बीपी किती आहे आणि मग तुमच्या फॉलोअपसाठी जेव्हा तुम्ही येता डॉक्टरांकडे तेव्हा त्यांना हा ग्राफ देऊ शकता. आम्ही जेव्हा आमच्या पेशंट्सबरोबर आमच्या मेटाबॉलिक Health रिव्हर्सल प्रोग्राममध्ये त्यांच्याशी बोलत असतो, तर आम्ही एक्झॅक्टली हेच त्यांना करायला सांगतो. आणि रोज जे त्यांचे पॅरामीटर्स आहेत, कधी BP असेल किंवा काही पेशंटसाठी शुगर असते, सो हे पॅरामीटर्स डेली आम्ही त्यांना ट्रॅक करायला सांगतो आणि जेणेकरून आपण जे lifestyle मध्ये चेंजेस करतोय त्याचा आपल्या या BP शुगरवरती काय परिणाम होतोय हे आपल्यालाच आपसूक कळायला लागतं, राईट? सो तुम्हीसुद्धा तुमच्या लेवलला हा जो ग्राफ आहे हा मेंटेन करू शकता. आणि तुम्हाला वाटलंच की ह्याच्याबद्दल तुम्हाला अजून डिस्कस करायचं आहे, जाणून घ्यायचं आहे, तर खालती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही आमच्याशी संपर्क साधून एक कन्सल्टेशन बुक करू शकता, जेणेकरून आपण तुमचं BP आणि तुमचा व्यायाम ह्याच्यामध्ये संगनमत आहे की नाही किंवा आपल्याला काही चेंजेस करण्याची गरज आहे का ह्याबद्दल नक्कीच डिस्कस करू शकतो, नाही? सो प्रश्नाचं उत्तर काय आहे की व्यायाम केल्यानंतर साधारण 1.5 ते 2 तासानंतर तुम्ही तुमचं BP जे आहे ते चेक करू शकता. व्यायाम करत असताना सिस्टॉलिक BP जास्त होऊ शकतो, डायस्टॉलिक BP खूप जास्त वाढला नाही पाहिजे, राईट? आणि ओव्हरऑल जर का तुमची बीपीची ट्रीटमेंट चालू आहे किंवा कुठल्याही प्रकारच्या गोळ्या तुम्ही घेत असाल तर सर्वसाधारणपणे पहिल्यांदा लो इंटेन्सिटी एक्सरसाइजनी सुरुवात करणं अपेक्षित आहे. म्हणजे काय की साधारण चालण्याचा व्यायाम किंवा अगदी खूप जास्त जिम वगैरे न चालू करता आधी ब्रिस्क वॉकिंग, मग स्लो जॉगिंग आणि मग तुम्ही हळूहळू तुमचं जसं आरोग्य सुधारत जाईल तसं अजून हाय इंटेन्सिटी एक्सरसाइजेस करू शकता. सो जर का हायपरटेन्शनचा त्रास असेल तर खूप जास्त हाय इंटेन्सिटी एक्सरसाइज करणं टाळावं, खूप जास्त हेवी वेट्स लिफ्ट करणं टाळावं. हे करण्याआधी तुम्ही तुमच्या कार्डिओलॉजिस्टबरोबर किंवा तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, त्यांच्याशी बोला आणि मगच हे सगळे प्रयोग जे आहेत ते नक्की करा. सो ह्या होत्या काही टिप्स, माझी काही मतं की आपल्याला जर का व्यायाम जो आपण करतोय त्याच्यामध्ये आपलं BP व्यवस्थित आहे की नाही, मेंटेन आहे की नाही हे बघायचं असेल तर ह्या प्रकारची प्रोसेस आणि ह्या सगळ्या टिप्स आणि या सगळ्या प्रिकॉशन्स आपण लक्षात ठेवू शकतो. तुमच्या काही शंका असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि आम्हाला कळवा. धन्यवाद.